आपण पाहत आहात Jansanvad News.
नमस्कार, मी उमेश श्रीरंग नावडकर, राहणार सोनापूर. मी येत्या पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवार BJPतून पंचायत समितीसाठी इच्छुक आहे. तरी तिन्ही नेतृत्वांनी माझा विचार करून मला उमेदवारी द्यावी हे मी तुमच्या माध्यमातून तिन्ही नेतृत्वांना विनंती करत आहे. भाजपसाठी गेले 15 वर्ष झाले मी भाजपचं काम करत आहे.
काका, आपण भाजपसाठी इच्छुक उमेदवारी म्हणून उमेदवारी मागितलेली आहे. भाजपसाठी आपण काय काम केलंय? किती वर्षापासून आपण कार्यरत आहात भाजपसाठी?
गेले 15 वर्षापासून मी भाजपसाठी काम करत आहे. माननीय आपले खासदार उदयनराजे भोसले व नामदार श्री शिवेंद्रराजे भोसले आणि मनोजदादा घोरपडे आपले लाडके आमदार यांच्याबरोबर मी गेले 15 वर्ष झाले काम करत आहे बीजेपीचं.
आतापर्यंत तुमच्या गावाला कधी बीजेपी पक्षांना कधी चान्स दिलाय का भाजप?
आजपर्यंत 60 वर्षात आमच्या गावाला कोणत्याही पक्षाने किंवा कोणत्याही बाहेरचं पद मिळालेलं नाही किंवा जिल्हा परिषद पंचायत समिती असू द्या, मार्केट कमिटीचं असू द्या, कोणत्याही प्रकारचं कोणतेही आपल्याला पद भेटलेलं नाही किंवा उमेदवारी भेटलेली नाही. त्यावेळेला मी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो तिन्ही नेतृत्वांना की त्यावेळेला सोनापूर सारख्या छोट्याशा गावाला उमेदवारी द्यावी.
हे करत असताना आता इतर लोकांचा तुम्ही कल घेतलाय का? तुम्ही आता उमेदवारी मागताय, इतर लोकांचा कल घेतलाय का तुम्ही कुठल्या गावांचा किंवा काय तुम्ही असं काय गाठीभेटी घेतल्यात का लोकांच्या?
गेले 20 ते 25 वर्षापासून मी राजकारण आणि व्यवसाय दोन्ही करतोय. आजूबाजूच्या प्रत्येक गावात बऱ्यापैकी माझी ओळख आहे. प्रत्येक गावातून तरुण पिढी असू द्या, बुजुर्ग मंडळी असू द्या, सगळ्यांचे मी कनेक्ट आहे. त्यामुळं मला चांगल्या पद्धतीनं लोक उत्स्फूर्त साथ देतील आणि आता सुद्धा चांगल्या पद्धतीनं ते आपल्याला आपल्या पाठीमागं उभे आहेत. विश्वास आहे मला चांगल्या पद्धतीनं चांगल्या मताने निवडून देतील.
या निवडणुकीच्या उमेदवारी संदर्भात तुम्ही आपल्या वरिष्ठ नेत्यांची गाठीभेटी घेतली का?
आपले लाडके आमदार मनोजदादा घोरपडे यांच्याकडे मी गेलो होतो. त्यांच्याकडे मी तिकीट मागणी केलेली आहे आणि शिवेंद्रराजे भोसले आपले नामदार यांच्याकडं ते उपलब्ध नव्हते, उद्याच्याला त्यांच्याकडे जाणार आहे. तसेच खासदार साहेबांच्याकडे पण जाणार आहे.
आता तुमचं विजन कोणतं असणार आहे? आज तुम्ही उमेदवारी मागताय किंवा भविष्यात तुम्हाला पक्षाने तिकीट दिली, तुमचे कोणते विजन घेऊन तुम्ही लोकांसमोर जाणार आहात?
आता विकासाच्या दृष्टीने जर विचार केला तर खासदार साहेब असतील, नामदार साहेब असतील, आपले कराड उत्तरचे आमदार असतील, यांच्या माध्यमातून बरीच विकास कामे आपल्याकडे चालू आहेत आणि त्यातच माझा काहीतरी खारीचा वाटा म्हणून मी ह्याच्याबरोबर मी काम करू इच्छितो.
उमेदवारी मागत असताना आपल्या सोनापूर गावचा किती पाठिंबा आहे आपल्याला?
गेले 3 पंचवार्षिक मी दादांच्या बरोबर काम करतोय. तिन्ही पंचवार्षिकला गाव 70% सोबत घेऊन दादांच्या बरोबर मी काम करतोय आणि आता माझी उमेदवारी असं आहे तर निश्चितच 10-1% आणखीन त्यात वाढ होईल.
मी सौ कल्पना कीर्तिकुमार नावडकर, सोनापूर गावची एक सामान्य नागरिक आहे. मी उमेश श्रीरंग नावडकर हे आमचे काका, लाडके काका, यांचं 15 वर्षातलं काम चांगलं केलेलं बघितले आणि त्यामुळं मला असं वाटतं की आमदार नामदार या भाजपाच्या नेतृत्वानं त्यांना पक्षाचं पंचायत समितीसाठी तिकीट द्यावं. आणि आमच्या गावाला आतापर्यंत कधीच म्हणजे अशी ही संधी मिळाली नाही, ना झेडपीची ना पंचायत समितीची. तर ह्या वेळेला आमचे काका तयार आहेत, आम्ही त्यांच्या पाठीमागं आहोत. तरी नेतृत्वानं विचार करावा काकांच्या नावाचा.
नमस्कार, मी माजी सरपंच पुष्पलता बजरंग नावडकर. मी सोनापूरमध्ये ग्रामपंचायतीत 10 वर्ष काम केले, 5 वर्ष उपसरपंच म्हणून आणि 5 वर्ष सरपंच म्हणून. आम्ही कराड उत्तरला गेल्यापासून आमच्या गावाचा विकासच झालेला नव्हता कधीच, कारण आम्हाला असं नेतृत्वच कुणाचं मिळालं नव्हतं की आमच्या गावासाठी विकास व्हावा म्हणून. दादांच्या माध्यमातून जे आम्हाला एक व्यक्तिमत्व मिळालं ते एक मनोजदादा म्हणून त्यांनी आमच्या गावाचा एक विकास त्यांनी केला. जवळजवळ 18-19 कोटीचा आम्ही निधी त्यांच्या माध्यमातून आणि शिवतारे बापूच्या माध्यमातून आम्ही आणला. ते एक मनोजदादा म्हणून त्यांनी आमच्या गावाचा एक विकास त्यांनी केला. जवळजवळ 18-19 कोटीचा आम्ही निधी त्यांच्या माध्यमातून आणि शिवतारे बापूच्या माध्यमातून आम्ही आणला. आम्ही जोपर्यंत सातारमध्ये होतो तोपर्यंत आम्हाला बाबा महाराजांचं सहकार्य होतं. आपले खासदार उदयनराजे उदयनराजे महाराज यांचं पण सहकार्य होतं. पण आम्हाला जे आता आम्ही कराड उत्तरमध्ये गेलो त्याला आम्हाला 10-15 वर्ष कुणीच आम्हाला सहकार्य केलेलं नाही. काका ठामपणे दादांच्या मागं उभं राहिले. त्यांच्याकडे पद होतं तरी पण काका उभं राहिले, त्यांच्याकडे पद नव्हतं तरी पण उभे राहिले. त्यांनी दादांनी तर त्यांचा विचार केलाच पाहिजे, पण महाराज साहेबांनी आणि मोठ्या महाराज साहेबांनी यांनी पण आमच्या गावांचा विचार केला पाहिजे आणि छोट्या गावाला उमेदवारी ही काकांच्या माध्यमातून दिलीच पाहिजे. उमेश नावडकर याच्या आधी आता ती सगळे पाडीचा विचार करते, ती नागठांचा विचार करते, ती अतीत गणातून आम्ही सगळ्यांना सहकार्य केलं. नागठांमध्ये कांबळे साहेब मॅडम होत्या, त्यांना सहकार्य केलं. परत गुरव मॅडम होत्या मांडव्याच्या, त्यांना आम्ही सहकार्य केलं. आता बाबांनी आणि उदयनराजेंनी सुद्धा आम्हाला सहकार्य करून आमच्या गावाला उमेदवारी द्यावी, एवढंच माझं म्हणणं आहे की कारण आम्हाला जे करतो ते काकांच्या माध्यमातून जे लाभलं ते तरुण युवा पिढीला किंवा महिलांना जे आम्हाला लाभलं ना ते असं कुठल्याच ह्याच्यातून लाभलं नाही. कारण त्यांनी कुठल्या कधी पदाचा विचारच केला नाही की मला पाहिजे किंवा मी सरपंच झालं पाहिजे, मी सदस्य झालं पाहिजे किंवा मी विकास सेवा सोसायटीचा एक चेअरमन झालं पाहिजे किंवा विकास सेवा सोसायटीचा सदस्य झालं पाहिजे किंवा मी एखाद्या पार्टीचा किंवा एखाद्या पॅनेलचा मी अध्यक्ष झालं पाहिजे. असं निस्वार्थीपणाने जे त्यांनी जे काम केलं त्याच्या माध्यमातून त्यांनी सगळ्या गावांचा विचार एकच आहे की उमेश नावडकर म्हणजे काका, त्यांना उमेदवारी ही मिळालीच पाहिजे. कारण त्यांनी जे हे काम जे सोनापूरमध्ये केले, 18 कोटी निधी आणायचा, त्याच्यात कुणाचाही ग्रामपंचायतीचा एकही रुपया न घालता त्यांनी स्वतःच्या खिशातून पैसे वाहनासाठी यासाठी घातलेले आहेत. एवढा मोठे कार्यक्रम केले आम्ही, शिवतारे बापूंचा कार्यक्रम केला. आज आमच्या गावची फक्त 1,500 लोकसंख्या आहे आणि त्या 1,500 लोकसंख्याला आम्ही सातारा जिल्ह्यात जी कुठल्या गावाने निधी आणला नाही एवढा आम्ही काकांच्या माध्यमातून आणि काकांच्या सहकार्याने आणि मनोजदादांच्या माध्यमातून आम्ही हा इथं निधी आणलाय. त्यासाठी आम्हाला माननीय शिवतारे बापू पालकमंत्री होते सातारचे, त्यांनी पण आम्हाला चांगलं सहकार्य केलं. महाराज साहेब आपले खासदार उदयनराजे भोसले त्यांनी पण आम्हाला चांगलं सहकार्य केलं तलावाच्या पाण्याच्या कामासाठी. आता पण त्यांनी आम्हाला सहकार्य करावं आणि आम्हाला उमेश नावडकर यांना उमेदवारी द्यावी, एकदा छोट्या गावाला चान्स त्यांनी द्यावा अशी आमच्या सगळ्यांची विनंती आहे त्यांना. आणि महाराज साहेबांना पण उद्या भेटणार आहे, मोठ्या महाराज साहेबांना पण उद्या आम्ही भेटणार आहे. आम्हाला त्यांनी या टायमाला काहीही करून त्यांनी उमेदवारी दिलीच पाहिजे. दादा तर विचार आमचा करणारच, कारण आम्ही दादांच्या पाठीमागं खंबीरपणे आम्ही उभं होतो. ते काकांनी ज्या वेळेला तुझ्या पोरांना सांगितलं दादांच्याकडे पद असो किंवा नसो, पण ज्या वेळेला दादा आमदार होतील त्यावेळेला आपल्या घरचा एक सदस्य म्हणून आमदार म्हणून ते आपल्याला लागतील. म्हणून माझी एवढी सगळ्यांना विनंती आहे, महाराज साहेबांना पण विनंती आहे, शिवेंद्र बाबांना विनंती आहे आणि ह्याचे खासदार उदयनराजे भोसले महाराज साहेब यांना पण माझी विनंती आहे आमच्या सोनापूर गावाचा विचार त्यांनी करावा आणि ह्या टायमाला आम्हाला उमेश नावडकर काका उर्फ काका यांना आमची उमेदवारी त्यांनी द्यावी एवढीच आमची इच्छा आहे. आम्ही सदैव त्यांच्या पाठीशीच राहू, कुठेही जाणार नाही आणि त्यांचंच आहे आणि त्यांचंच म्हणून राहू.
नमस्कार, मी याचे चार शब्द बोलते आणि पत्रकार साहेब, तुम्ही आमच्या गावात आला, आमची मुलाखत घेतली, त्याबद्दल तुमचे अभिनंदन करते.
नमस्ते, मी सोनाबाग गावचा माजी उपसरपंच राहुल बागल. आम्ही आजपर्यंत भाजप पक्षाशी 18 वर्ष जोडलेला आहोत. आमची निष्ठा भाजप पक्षाशी आहे. तरी भाजप पक्षाने आमचे एक छोटंसं गाव सोनापूर यामध्ये निष्ठावंत कार्यकर्ते सन्माननीय श्री उमेश नावडकर यांचा नागठाणे गणातून पंचायत समिती सदस्य उमेदवार म्हणून भाजप पक्षाने त्यांची निवड करावी व आमच्या पाठीशी भाजप पक्ष उभा राहावा एवढीच विनंती. धन्यवाद.